मार्तंड खंडोबारायांचा जन्मदिवस म्हणून चंपाषष्ठी उत्सव साजरा केला जातो. या निमित्ताने करंजी, तालुका पाथर्डी येथील खंडोबा देवस्थान खंडोबा नगर येथे शनिवारी सकाळी खंडोबा देवाची महापूजा झाल्यानंतर सायंकाळी 7 वाजता आदिनाथ साळवे यांच्या वतीने महाप्रसाद देण्यात आला. त्यानंतर संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये करंजी गावचे नामांकित वाघे म्हणून ओळख असलेले कचरू भाकरे यांच्या पार्टीचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम पार पडला. या चंपाषष्ठी कार्यक्रमानिमित्त भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले, माजी सरपंच सुनील साखरे, युवा नेते संतोष शिंदे, सरपंच श्रीकांत आटकर, ग्रामपंचायत सदस्य राहुल अकोलकर, बाबासाहेब गाडेकर, सुनील अकोलकर, राजेंद्र पारे, शफीक शेख यांनी देखील भेट दिली. तसेच या कार्यक्रमासाठी करंजीसह परिसरातील भाविक भक्तांनी मोठी उपस्थिती लावून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. अनेक भाविक भक्तांनी या धार्मिक कार्यासाठी व या देवस्थानच्या विकास कामासाठी भरभरून आर्थिक मदत देखील केली. वर्षभरातून सोमवती अमावस्या व चंपाषष्ठी असे दोन कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जातात. खंडोबा देवस्थान विकास कमिटीच्या वतीने या दोन्ही महत्त्वपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. सातत्याने या ठिकाणी विविध विकास कामे कमिटीच्या वतीने सुरू आहेत. कैलास अशोक साखरे यांनी मंदिर परिसरात CCTV कॅमेरे दिलेले आहेत. अशोक काळे यांनी नवीन दानपेटी मंदिरास अर्पण केली आहे. गावचे सरपंच रफिक शेख, माजी सरपंच सुनील साखरे, आबासाहेब अकोलकर, सुरेश नाना साखरे, अशोकराव अकोलकर, युवा नेते विवेक मोरे, जालिंदर वामन, संचालक संतोष अकोलकर, संतोष वामन, शेखर मोरे, विकास अकोलकर, माणिकराव अकोलकर, ज्ञानदेव अकोलकर, उत्तम अकोलकर, बबन अकोलकर यांच्यासह कमिटीचे प्रमुख भाऊ वायरमण अकोलकर, लालासाहेब खोसे, बबनराव टकले, कैलास साखरे, किसनराव अकोलकर, अनिल अकोलकर, मच्छिंद्र अकोलकर, महेश मोरे, गणेश लोहकरे, पप्पू शिंदे, अशोक काळे, मिठू अकोलकर, दीपक मुटकुळे, भरत भाकरे, सुदर्शन मुखेकर, ऋषिकेश अकोलकर, बाळासाहेब पवार, सचिन शिदोरे, राहुल मोरे, बंडू अकोलकर, कैलास थोरात, विजय पवार, जालिंदर अकोलकर, मुन्ना अन्सारी, सचिन साखरे, भाऊ मोरे, संदीप मोरे, बालू अकोलकर, शिवा मोरे, राम मोरे, सुनील भाकरे, शुभम मुटकुळे, सत्यम मुनोत यांच्यासह मायंजी बाबा कमिटीने देखील या देवस्थानच्या विकास कामासाठी मोठा हातभार लावलेला आहे. गावातील तरुणांसह सर्व व्यावसायिकांची देखील या देवस्थानच्या विकास कामासाठी मोठी मदत मिळत आहे.
सालाबादप्रमाणे चंपाषष्ठी उत्स्फूर्तपणे साजरी झाली. त्यामध्ये यावर्षीचं अन्नदान आदिनाथ मच्छिंद्र साळवे सर यांनी दिलं. त्यानंतर CCTV कॅमेरे बसवण्याचं काम कैलास साखरे यांच्यातर्फे करण्यात आले आणि दानपेटी एक 12,500 रुपये किमतीची दानपेटी अशोक काळे, जगदंबा स्टील फर्निचर यांनी अर्पण केलेलं आहे.
काल सालाबादप्रमाणे चंपाष्टमी साजरी झाली आणि त्यानिमित्त साळवे मामा आदिनाथ साळवे यांची पंगत झाली. वांग्याची भाजी आणि भाकरी एकदम खूप असा आनंद घेण्यासारखा स्वाद तिने काल हे केलेला आहे, पंगत दिलेली आहे. त्याचप्रमाणे खंडोबा देवस्थान खंडोबा नगर येथे या परिसरात कैलास अशोक साखरे यांनी कॅमेऱ्याची व्यवस्था केली आणि त्यानंतर एक दानपेटी इथं खूप गरज आहे. आम्ही अशोक काळे स्टील फर्निचर यांच्याकडे गेलो, तिने आम्हाला 12,500 रुपयाची दानपेटी बुक करून दिली आहे. परत वामन सिमेंट दुकानदार यांना म्हणलं आम्हाला इथं एक इन्व्हर्टरची गरज आहे, त्यासाठी त्यांनी आम्हाला रोख स्वरूपात 5,000 रुपये वर्गणी दिली आहे. आणि कालच्याला एवढे भाविक आले की हजारोच्या संख्येने या परिसरात इतके भाविक आले की आम्हाला पण वाटलं नव्हतं एवढे भाविक येऊ शकतात म्हणून. आणि पुढील सोमवती अमावस्या यापेक्षाही मोठी करण्याचं आमच्या संयोजकाचं म्हणणं आहे. आता आमचा एकच उद्देश आहे लोकवर्गणीतून की लोकवर्गणीतून खंडोबा नगर आणि खंडोबा देवस्थान याचा विकास झाला पाहिजे, एवढीच आमची एक अपेक्षा आहे. आणि कालच्याला वाघे मंडळी कचरू भाकरे मित्रमंडळ त्यांची एक अशी खूप अशी कला त्यांनी काल साजरी केली आहे, त्यांचा पण खूप धन्यवाद. त्यानंतर आपले राहुरी पाथर्डी मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे चिरंजीव अक्षयदादा कर्डिले यांनी पण वेळात वेळ काढून त्यांनी पण इथं हजेरी लावली, त्यांचं पण खूप आभार. आणि त्याचनंतर आमचे मित्र विलास तात्या मुखे देवस्थानच्या विकासा कामासाठी तर लमनतांडा वस्ती ते महादेव मंदिर या परिसरातील आम्हाला एक स्ट्रीट लाईट बसवण्याची एक व्यवस्था करणार आहेत. आम्ही रफिकभाई सरपंच यांच्या पण कानावर घातलं आहे, ते पण म्हणले जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर आम्ही इथं स्ट्रीट लाईट बसवून देणार आहेत. तर आम्हाला नेहमी त्यांचं सहकार्य असतं. तसेच आपले गावचे माजी सरपंच सुनील शेठ साखरे यांनी पण खूप खूप सहकार्य केलेलं आहे. सुरेश नाना साखरे असतील, माणिकराव अकोलकर असतील, टकले सर असतील, कैलास साखरे असतील, लाला खोशे असतील, अनिल अकोलकर असतील, गणेश लोकरे असतील, असे खूप आपले मेंबर आहेत. उत्तमराव अकोलकर असतील, अकोलकर असतील, आपले दुकानदार सिमेंटवाले यांचं पण खूप खूप सहकार्य असतं. नेहमीच या परिसरात विकास झाला पाहिजे एकच भावना आहे. कालच्याला तर एवढी वर्गणी गोळा झाली, ते 50,000 रुपये लोकवर्गणी गोळा झाली आहे. त्या वर्गणीतून आम्ही या परिसरात विकास करण्याचं एक ध्येय आहे आमचं. एवढं बोलून थांबतो.
काल जो चंपाष्टमीचा कार्यक्रम झाला त्यामध्ये अनेक गावातील मान्यवरांनी सहकार्य केलेलं आहे. त्यामध्ये अशोक अकोलकर चेअरमन, तसेच बबन अकोलकर, तसेच लमनतांडा वस्ती यांच्या सगळ्या, त्याबरोबर मांजीबा कमिटीचे सर्व सदस्य यांनीसुद्धा आपल्याला भरपूर सहकार्य केलेलं आहे. तसेच गाव
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.